कुरकुरीत भट्टीत भाजलेले खारे शेंगदाणे घरच्या घरी कमी वेळात बनवता आले तर थंडीमध्ये अशा मधल्या वेळात काहीतरी खावंसं वाटतं तर हे शेंगदाणे भट्टीतल्याच शेंगदाण्यासारखे कसे बनवायचे ते पाहूयात. तुम्ही इथे बघू शकता अगदी छान त्याची सालं निघतायत, अशा पद्धतीने हे कुरकुरीत झालेले आहेत. तर इथे मी 2 बाऊल शेंगदाणे घेतलेले आहेत. हे शेंगदाणे गावचे शेंगदाणे आहेत, त्यामुळे मोठे मोठे आहेत. तुम्ही याच्या ठिकाणी बाजारात मिळणारे जे पांढरे शेंगदाणे असतात ते घेतलात तरी चालेल. आता इथे मी कुकर घेतला आहे आणि कुकरमध्ये जे शेंगदाणे 2 वाट्या मी घेतलेले आहेत ते यामध्ये आपल्याला घालून घ्यायचे आहेत. त्यानंतर यामध्ये 1 ग्लास पाणी ओतलेलं आहे आणि अजून 1 ग्लास पाणी म्हणजे 2 ग्लास पाणी आपल्याला यामध्ये ओतायचे आहे, जेणेकरून शेंगदाणे चांगले आता बुडले जावेत. तर 1 चमचा मीठ घातला आहे, पण मीठ घातल्याचा व्हिडिओ माझ्याकडून स्किप झाला आहे. तर अशा पद्धतीनं याला 1 शिट्टी द्यायची आहे शेंगदाण्यांना आणि एकच शिट्टी देऊन कुकर बंद करायचा आहे. आता इथे बघू शकता एक शिट्टी झालेली आहे कुकरची आणि मी आता गॅस बंद केलेला आहे. थोड्या वेळाने थंड झाल्यानंतर कुकरची शिट्टी थोडीशी वरती करायची आहे, म्हणजे थोडीशी जर वाफ राहिली असेल तर ती निघून जाईल आणि कुकर खोलून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता अगदी छान आपले शेंगदाणे शिजलेले आहेत. तर ते एक चाळण ठेवले मी इथे आणि खाली टोप ठेवलेला आहे आणि अशा पद्धतीनं पाणी आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. हे पाणी तुम्ही झाडांना घालू शकताय. अशा पद्धतीने मी असं पाणी असेल तर मी झाडांना घालून घेते. इथे मी एक रुमाल घेतलेला आहे, त्या रुमालवरती हे शेंगदाणे थोड्या वेळासाठी एक 5 मिनिटांसाठी पसरून ठेवायचे आहेत, म्हणजे थोडंसं पाणी त्याचं सुकलं जाईल. तोपर्यंत आपण गॅसवरती तवा ठेवायचा आहे. इथे मी लोखंडी तवा वापरलेला आहे, तुमच्याकडे जो असेल तो तवा तुम्ही वापरलात तरी चालेल. आणि इथे मी अर्धी वाटी मीठ घातलेलं आहे. हे मीठ मी केकसाठी वगैरे वापरते, तेच मीठ मी इथे घेतलेलं आहे. तर मी एका डबेमध्ये हे भरून ठेवलं होतं आणि हे मीठ मी घेतलेलं आहे. तर मिठामध्ये जेवढे शेंगदाणे मावतील तेवढे मी घातलेले आहेत. तर थोडे थोडे आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत, सर्वत्र एकदम भाजायचे नाही आहेत. तर अशा पद्धतीने हे शेंगदाणे यामध्ये घालायचे आहेत आणि गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची आहे. मध्यम फ्लेमवरती आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही बघू शकता अगदी शेंगदाण्यांना सगळं मीठ पूर्णपणे चिकटलेलं आहे. तर हे शेंगदाणे ओले असल्यामुळे किंवा थोडंसं पाणी असल्यामुळे हे चिकटतात. तर अशा पद्धतीनं आपल्याला 10 ते 15 मिनटं मध्यम गॅसवरती भाजून घ्यायचे आहेत आणि मग त्यानंतर त्यांना बाहेर काढून घ्यायचे आहे. तर अशा पद्धतीनं हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. अशा पद्धतीचे शेंगदाणे तुम्ही कधी खाल्लेत का, तर हे तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर तुम्ही बघू शकता शेंगदाण्यांचा कलर देखील चेंज झालेला आहे आणि हातात घेऊन मी थोडंसं असं हे करते तर साली निघत आहे. तर अगदी परफेक्ट असे हे शेंगदाणे आपले भाजलेले आहेत. पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.